हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सकाळच्या वाजलेले आहेत 10 आणि मी काढतो व्हिडिओ मस्तपैकी. दीदीला न दाजीला आणि त्यांना जायचं करमायला सोडायला ST डेपोला. अनुभवाची गाडी नेऊन घरी लावली, त्यांचं उरकते म्हणलं तर आपलं उरकून घ्यावा. सकाळ सकाळ घरचं नियोजन असं आहे हे. आणि आमचं जालना गेलं ते वर शिवरी आणायला गाडी लावली इथं रोडवर मस्तपैकी. बाहेर बाह्या होता पण बाह्या गेला घरी. तुषार शेट काय फोन उचलला ना आमचं, असा विषय आहे. आणि आधी आमचा आला जेवायला इकडे, आधी मला जेवून येतो. ज्वारी बी आपली उगवती हळूहळू हळूहळू लागल्यात लाल लाल कुण्या दिसाय. उद्या परवा दिवशी एक नंबरमध्ये दिसन. हो, आणि अशा प्रकारे आणि सकाळ सकाळ मित्रांनो हो का ढगले निघत ते काय सांगायचे तुम्हाला. पावसाळ्यातल्या वातावरण झाले. पावसाळ्यात तरी कमी असतं, पावसाळ्यापासून भयंकर झाले. हो, आणि बाया आलेल्या आहेत, टेम्पो आलेला आहे मस्तपैकी. तिकडल्या माळावर येते न बाया दोघी चौघी. आता आज चौघी जणी यायच्यात. ती म्हणला बायांचं लग्न आहे वाटतं त्यांच्या कुठंतरी जवळच. वराकतंय की वराकतंय व उरकल्या मग बस म्हणलं की निघायचं टूर करीत. उरकानाचं काय करावं त्याला. हा ना, जेवण झाल्यात पण आता बाकीचं चाललंय. आव, असा विषय आहे. कसं गाणी मोठ्याने लावलेत, लयच मोठ्याने गाणी लावलेत टेम्पोवाले. गुट म्हणून पडायचं मरायचं. धडकलं पाय खटकुनी लागलं असतं माझ्या पायाला पायाला ग माय. अन्नाच्या तुरीला चांगले शेंगा लागले. कसे स्प्लेंडर, स्प्लेंडर प्लस हिरो नाद करते काय, एकदम रपटप गाडी जबरदस्त. ही एक आणि HF deluxe एक लई भर गाड्यात नाद भरीच, नादच करायचं नाही गाड्यांचा. इतक्या जबरदस्त आहेत ना काय सांगायचं तुम्हाला. मन उतरल्या उतरल्या बाया डबा घेऊन तयारीतच आहेत, यावंच लागते म्हणते डबे घेऊन. वहिनीचं चाललंय भांडी घासायचं काम आमच्या. तो दिसलं, वहिनी घासते ते भांडी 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 खस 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 खस. आकाश भाऊ टिपा ठेवून वर आलाय आता, मग ट्रॅक्टर घेऊन आलता, त्याला वर कांदा फवारशीत वाटतं. कांद्याचं ह्या वर्षी लयच पावसाने हाल हाल अपेक्षा केल्या पावसाच्या मायला. ओके, इथं दगड आलाय, कडला घेते एखादा गाडीवर पडायचं, पायाने ढकलतोय. हो का? असं कडल लावलाय. आता बघ बरं कशी झाली वाट क्लिअरमध्ये. मित्रांनो, ह्या दगडांचा विषय काही माहिती का? हो, काही दगड लावलेले दिसतात का? आधी बाह्या चिंतांची पाईपलाईन होती हो का इकडून अशीच या शेड मागणं त्या गबरीवून ह्या रानाला, पण ती काय झालं परत पाईपलाईन खराब झाल्यामुळं काढून टाकण्यात आलेली आहे. असा विषय झालेला आहे. लय अवघड आहे मित्रांनो, मजुराचा विषय खोल आहे बाबा. पैसा आधी सोडायचं मग यायचं त्यांनी कळकळीने, येत बी नाही तर बळच यायचं. लय अवघड आहे बाबा, काय सांगा. आणि पीक येतंय का नाही येतंय ही बी गॅरंटी नाही. ह्या निसर्गाने तर काय माणसाला फार भीक मागायचीच बारी आणली. शंभो करून झालंय शंभो. दहा दहा निंदाना. पाच बाया घेऊन आला बा. पाच चार म्हणला होता, एक एक्स्ट्रा आणली वाटत. चार आहेत का पाच आहेत काय माहित. पाच पाच दिसतात मला वाटतंय. पाच बाया आणल्यात. लग्न काहीतरी म्हणला अन काय म्हणला कार्यक्रम आहे म्हणला. म्हणला उद्या मग तुमच्यात आल्यावर मग म्हणला थोडं राहिलं तर घ्यायला येईन, लवकर येईन म्हणला. मग आता आपल्याला काय <laughs> नाही चाललाय. होय वहिनी, थोड्यात बसलंय गुतून. ती म्हणते ना तसंच करावं लागेल आता, काय करा.
अब्बाला फोन करतो, अब्बाला. सिंधो में खलबनी है माँ, सिंधो में फलबनी है. जालना काय अजून येण्यात खाली. मी चाललंय घराकडे मित्रांनो. अशा पद्धतीने आमच्या दिदीचा त्यांचा काय अजून उरका नाही आणि आम्ही हाणतोय गप्पा वहिनीभर, इकडे तिकडे करतोय खनीभर. काय करता मग? अहो बाया शेटने गावात तणनाशक मारलं, सगळं गावात जळून गेलं. खक्कच झाली डायरेक्ट, राख रांडोळी झाली डायरेक्ट, काय राहिलंच नाही बघायला. मित्रो चले चले चलो चले चलो. आकाश का फोन करतोय काय माहीत नाही, माहीत नाही. आकाशला मना थोड्या वेळाने करतो कॉल. आता मी व्हिडिओ काढतोय. सिंधू में खलबली है, मेरा. आमच्या जगभाऊच्या त्या बाथरूम पासल्या पपयाला इतक्या पपया आल्यात म्हणतो मित्रांनो, काय सांगायचे, झालंच खेळ झालाय. मध्ये स्टॉक होता, आता नवीन स्टॉक आलाय. स्टॉकवर स्टॉक, स्टॉकवर स्टॉक येतोय, बंपर स्टॉक येतोय. काय सांगायसारखंच राहिलेलं नाही. आव आकाश भाऊंनी लावलाय थापेला ट्रॅक्टर. कुठनं फोन करतोय काय माहित. थापेला थापी, डबल थापी, टोपले होणीच्या. रे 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 रे, असं रे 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 करावं लागतं. खेरे रे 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 पेरे रे डॉन पिलेली बी. कोंबड्या तो का तिकडे गेल्या तर आणि तिकडे गेले की बोकांनी नेतोय, नाही तर ते मुंगास नेतोय. कोंबड्यांचा अवघड धंदा झालाय आता. धंदा हो गया मंदा मंदो मंदी, धंद्या पे आ गई है मंदी. धमक टपुक ढमक टपुक ढमक टपुक. सिंधो में खलबली. अशा प्रकारे आहे मित्रांनो सगळा विषय टॉपमध्ये. आणि टॉपमध्ये अण्णा आमचा आल्यात भारा घेऊन. तो का तिकडून आता रोडवर हजर होते. तुम्हाला धावतो मस्तपैकी. आता येत्यालच. तो का आलं अण्णा. सकाळ सकाळचं नियोजन असतंय असं.
कसं आहे, रोज सकाळ आमच्या अण्णा डेली काम असतं. सकाळ सकाळ डेली रुटीन म्हणतात का, मी कसं डेली व्हिडिओ टाकतो तसं डेली अण्णाचं काम असतं. डेली केलं तरच ते निर्मळ होतं, स्वच्छ होतं, नाही तर मग त्याला भुंग लागतात. भुंग भुंग भंग भुंग. सिंधो में खलबली है, जा पर बनी है आजा, महफिल बनी है आजा. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर मी करतो व्हिडिओ एंड आणि आपण डायरेक्ट भेटू सायंकाळच्या भागात. आजचं सकाळचं एवढंच, विषय संपला, विषय संपवतो. चला बाय बाय.